नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्वप्रथम माझ्याकडून आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचाच तो दिवस आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ज्या दिवशी भारत अधिकृतपणे प्रजासत्ताक झाला आणि आपले स्वतःचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. इंग्रजांच्या कायद्याऐवजी आपले स्वतःचे संविधान या दिवशी लागू झाले आणि याच दिवशी भारतातील नागरिकांना हक्क, स्वातंत्र्य आणि कर्तव्य मिळाली. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या दिवशी आपल्या देशात लोकशाही शासन पद्धती सुरू झाली. आज जे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अस्तित्वात आले, त्या संविधानाचे जनक, त्या संविधानाचे त्या भारतीय संविधानाचे शिल्पकार माननीय डॉक्टर श्री बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि याचा मुख्य मसुदा हा माननीय डॉक्टर श्री बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला. आज आम्हाला जो स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे, जे ताठ मानेने आपण आज जगत आहोत, जे आपल्या सर्वसाधारण गरीब घरातील मुलं अधिकारी होत आहेत, मंत्री होत आहेत, आमदार होत आहेत, हे या सगळं संविधानामुळे होत आहेत. आणि या संविधानाचे जनक शिल्पकार माननीय श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मनापासून सलाम आहे, ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिला. आज आपल्याला या सर्व गोष्टीचा विसर पडत जात आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण बघितलंच की आता मागील काही दिवसांमध्येच प्रजा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडल्या आणि ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडल्या आणि जसे निकाल लागले आणि जसे प्रतिनिधी या पक्षातून त्या पक्षात, विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षात आणि कुणाचे कुणालाही घेऊन तयार होणारे गठबंधन, हे सर्व पाहता माझ्यासमोर एक पडलेला खूप मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे आपल्या देशात खरंच लोकशाही शासन पद्धती आहे का? कदाचित आपला देश हुकुमशाही पद्धतीकडे तर जात नाही आहे. हा प्रश्न फक्त मलाच नाही आहे मित्रांनो, हा प्रश्न माझ्यासारख्या बऱ्याच युवकांना आणि बऱ्याच लोकांना पडलेला आहे. आणि आपण आपले मत कमेंटद्वारे प्लीज मला कळवा. धन्यवाद मित्रांनो.